नमस्कार मंडळी, जीवन भोपी या ब्लॉग चॅनलवरती सहर्ष हर्षे स्वागत करतोय आणि तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आणि हरिग्राम केवाले यात्राच्या निमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, आज चाललेलं आपण देवाऱ्यामध्ये, कारण की आज कुलदैवतांची काठी म्हणजे मानाची काठी दरवर्षाप्रमाणे निघती निघली जाते, तर मंदिरामध्ये घेऊन जातात. तर आम्ही पण जाणार आहे आता देवाऱ्यामध्ये आणि तिथे दाखवेन तुम्हाला पूर्ण मॉल काय असेल. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बरेच काही म्हणजे पाहायला भेटतील, तलवे वगैरे असतील किंवा मानपान असतील देवांचे, ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मित्रांनो, हरिग्राम केवाले गावची यात्रा बोलली तर एकदम फेमस यात्रा आहे आणि ही यात्रा जानेवारी महिन्यामध्ये असते आणि पौर्णिमाची दिवशी असते. तर आज मित्रांनो पौर्णिमा आहे आणि आजची तारीख आहे मित्रांनो तीन तारीख आहे दोन हजार सव्वीस. तर आजचा पहिला दिवस आहे, शनिवार आहे आणि या पहिल्या दिवशी मानपान दिला जातो देवाला. तर अनेक ठिकाणावरून पाहुणे मंडळी तसेच भाविक भक्त देवाच्या वरती श्रद्धा असते आणि देवाला जो काही नवस केलेला असतो तो पूर्ण म्हणजे पार करतो देव. आणि नक्कीच या मित्रांनो, तुमचे काय मन मनोकामना असतील ते देखील पूर्ण करेल देव. आमचा कुलदैवत वाघेश्वर खूप साक्षात म्हणजे देव आहे आमचा, नेहमीच हाकेला धावून जाता हरिग्राम केवाले गावामध्ये. केवाले आणि हरिग्राम गावातील भाविक भक्तांसाठी किंवा गावासाठी गावाचा सीमेवरती बसलेला देव आहे वाघेश्वर कुलदैवत. तर नक्कीच तुम्हाला यात्रेच्या निमित्त शुभेच्छा देतो आणि चला, आज भेटलेले आहेत आपल्या कुलदैवतांच्या म्हणजे देवाऱ्यामध्ये आलेत आपले बाबा आहेत मांगरुलचे, ते पण भगत आहेत आणि त्यांच्या अंगामध्ये पण वार येत आहे. आणि आज आपल्या धनंजयदादा भोपी यांचे गुरु आहेत ते आणि ते पण आलेले आहेत यात्रेच्या निमित्त, कारण की आज खूप मोठा म्हणजे एक मानाची काठी निघणार आहे आणि तर तुम्हाला पाहायला भेटेल. आणि ते पण आलेले आहेत पाहण्यासाठी. आणि गुरु असल्यामुळं चेल्याला थोडीशी त्यांच्याकडून काहीतरी म्हणजे गुरुदक्षिणा किंवा काहीतरी भेटेल म्हणजे बघायला. तर काय सांगाल बाबा, तुम्ही पहिल्यांदाच हरिग्राम मध्ये म्हणजे यात्रेच्या निमित्त आलेले आहेत, तर काय सांगाल? हरिग्राम केवाले गावची यात्रा बोलली तर खूप मोठी यात्रा म्हणजे आहे पनवेल भागामध्ये, काय बोलणार?
आणि दुसरी बार झाली माझी आणि इथं आल्यावर थोडा आनंद वाटतो. आणि वाघसराची पालखी, वाघसराची ना वाघसराची पालखी म्हणजे एकदम आनंदी आनंद वाटतो मला. असं असं वाटतं दरवर्षी यावं.
तर तुमचे म्हणजे शिष्य आहेत धनाजी दादा भोपी, ते तुमचे म्हणजे शिष्य आहेत, ते काय सांगाल त्यांच्याबद्दल?
शिक्षण म्हणजे त्याला आपण गुरुचा म्हणजे संबंध असं चांगलं द्यायचा, ते बी जेणेकरून आपल्या पुढे गेलं पाहिजे असं.
नक्कीच तुमचा पण खूप मोठा पाठिंबा आहे.
हा, म्हणजे आपल्या मुलं त्यांचं बी काहीतरी नाव झालं पाहिजे असं.
आणि आपल्या सोबत हे दादा आहेत, जरा दादांचे चेले आहेत का?
चेले ते बी चेले हा, देवीचे पालखी.
कुठले गावातले आहेत? देवीचे बारचे. तर मित्रांनो हे दादा पण देवीचे बारच्या गावातून आलेले आहेत. दादा तुमचं नाव काय दादा? ओके चालेल.
चला.
बघा मित्रांनो आपण आलो देवाऱ्यामध्ये आणि बघू शकतात देवारा आपला आणि कुलदैवत तुम्हाला दिसत असेल बघा इथे अशी आता पूजा वगैरे केलेले आहे. आणि इकडे मित्रांनो आपली तली आहे देवांसाठी, म्हणजे हार वगैरे आहेत सगळेच, म्हणजे वेणी विण्या वगैरे पूर्ण तुम्हाला यामध्ये दिसत असतील बघा. बघा मित्रांनो आता देवाऱ्यामध्ये पोहोचल्या आणि इथे स्टार्टिंगलाच भेटले आपल्याला यश भोपी, अजयदादा भोपी, जिज्ञेश पाटील आहे. आणि तुम्हाला दाखवीन आणखीन मी बरंच काय. हे बघा काठी पण निघलेली आपली देवाची. पोरशी जायला लागलं म्हणतात वाटतं ना. हे मी थांब पोरं भेटू चला चला.
या इकडे बघा आमची मंडळी आहे आणि इकडे काठी आपले निघाले. हे बघा दाखवतो बघा कोण कोण आहे. रोशन भाई.
अरे काय कोणतरी
हे बघा
रागाची कशी होत असते
खाली लोक, अरे खाली. थांबा एक मिनिट.
दी ना
असं काय झालं, इकडं मागे थांबलं जाते.